नमस्कार मित्रांनो, मी hemangiaadkar. आज मी भ्रमंतीसाठी निवडलेला किल्ला आहे विसापूर. इतिहास प्रसिद्ध डोंगरी किल्ला म्हणून नावाजलेला हा किल्ला आज आपण पाहणार आहोत. त्याआधी माझ्या या Bhramanti with H A या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. चला तर सह्याद्रीच्या पर्वतरांगेतील विसापूर पाहायला. विसापूर किल्ला हा महाराष्ट्र राज्यातील पुणे जिल्ह्यातील एक गिरिदुर्ग प्रकारातील किल्ला आहे. मावळ तालुक्यात लोणावळ्याच्या पूर्वेस व मळवली रेल्वे स्थानकाच्या दक्षिणेस हा किल्ला असून तो समुद्रसपाटीपासून एक हजार ब्याऐंशी मीटर उंचीचा आहे. पुणे मुंबई मार्गावरील भाजे हे प्राचीन बौद्ध लेण्यांसाठी प्रसिद्ध असलेले गाव या विसापूरच्या पायथ्याशी आहे. पूर्वीपासून लोहगड विसापूर हे आवळेजवळे किल्ले म्हणून ओळखले जातात. शिवकालात हा किल्ला इसागड या नावानेही ओळखला जात होता. याचा प्राचीन स्वतंत्र इतिहास फारसा ज्ञात नाही, परंतु ज्या ज्या वेळी लोहगडचा इतिहास पाहिला जातो त्या त्यावेळी विसापूरचा इतिहास त्यात सामावलेला पाहावयास मिळतो. चार मार्च अठराशे अठराला जनरल प्रॉथर लोहगड जिंकण्यासाठी आला. त्याने प्रथम विसापूर जिंकला, मग लोहगडही जिंकला. विसापूर किल्ला जिंकलेला पाहताच मराठे दुसऱ्याच दिवशी लोहगड सोडून गेले, याचे ऐतिहासिक उल्लेखही सापडतात. विसापूर किल्ल्याचे बांधकाम हे मराठा साम्राज्याचे पहिले पेशवे बालाजी विश्वनाथ यांनी अठराव्या शतकाच्या सुरुवातीलाच केले होते. नंतर त्यांचे नातू बाजीराव प्रथम यांनी किल्ल्याचे नूतनीकरण केले. खूप मोठे पठार असलेला हा किल्ला हे याचे वैशिष्ट्य आहे. त्यानंतर थोडे अंतर व कारवीचे जंगल ओलांडून पुढे खडकात खोदलेल्या पायऱ्या चढून जाऊन किल्ल्यात जाता येते. मार्गात एक मारुतीची मूर्ती तसेच खडक फोडून पाण्याची काही टाक्या खोदलेल्या आहेत. एका टाक्याच्या माथ्यावर ब्राह्मी लिपीत एक शिलालेख आहे. उत्तम तटबंदी असून कोकण दरवाजा व दिल्ली दरवाजा असे दोन प्रवेशमार्ग आहेत. ब्रिटिश अंमलात अठराशे वीसमध्ये या दोन्ही दरवाजांची पडझड झाली. किल्ल्यातील पठारी भागात कोठीच्या इमारतीचे अवशेष आहेत. पठारावर एक टेकडी व त्यावर झाडी असून त्यात किल्लेदारांच्या वाड्यांचे अवशेष आहेत. किल्ल्याच्या दक्षिण बुरुजावर चुन्याच्या घाणीसारख्या एका वैशिष्ट्यपूर्ण यंत्राचे अवशेष आहेत. त्यावर तोफ बसवून ती वेगवेगळ्या दिशांत फिरवण्यासाठी त्या यंत्राचा वापर केला जात असावा. उत्तर दरवाजाजवळ एक मोठी तोफ असून तिवर ट्युडर घराण्याचे चिन्ह मुकुट आणि गुलाबाचे फूल आणि ई आर ही इंग्रजी अक्षरे आहेत. एलिझाबेथ राणीच्या कारकिर्दीत तयार केलेली ही तोफ आंग्र्यांनी इंग्रजांकडून जिंकून येथे आणली असावी. विसापूर किल्ल्याच्या पठारावर पाण्याच्या मुबलक टाकी असून मारुतीच्या मूर्तीही बऱ्याच आहेत. किल्ल्यावर दोन गुहा आहेत. तीस ते चाळीस जणांची राहण्याची सोय येथे होते. मात्र पावसाळ्यात गुहेत पाणी साठते.
गडावरील पठारावर लांबवर पसरलेली तटबंदी लक्षवेधक होते. गडावर एक मोठे जातेही आहे. गडावर प्राचीन काळातील महादेवाचे मंदिरही आहे. मंदिराच्या समोरच मोठा तलाव आहे. असा हा पवना नदीच्या वळणात वसलेला विसापूर गड. ट्रेकिंग करणाऱ्यांसाठी उत्तम चढणीचा किल्ला आहे. अशा या विसापूर गडावर नक्की या. चला तर, कशी वाटली तुम्हाला माझी ही माहिती कमेंट्सद्वारे नक्की कळवा. चला तर पुन्हा एकदा भेटूया नवीन गडावर. तोपर्यंत नमस्कार.